नमस्कार. वुमन्स क्रिकेटरने वर्ल्ड कप मिळवलेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या टीमबरोबर एका व्यक्तीचं कौतुक जास्त प्रमाणात होते, ती म्हणजे जेमिमा रॉड्रिग्स. आज तिच्यावरती बोलण्याचं कारण असं, अपयश ही गोष्ट जी आहे, वारंवार जर एखाद्या व्यक्तीला अपयश येत असेल तर तो खचून जातो, हार मानतो. मग तिचं कौतुक अशा करता येतंय की तिला अनेक वेळा अपयश आलेलं आहे, ती अँझायटीमधून जात होती, तरीसुद्धा तिने क्रिकेटमध्ये जे योगदान दिलेलं आहे, सेमीफायनलमध्ये जी खेळी खेळली आहे, त्याच्यामुळे आज ती प्रत्येकाच्या गळ्यातली ताईत आहे. मग हे उदाहरण आपण नुसतं बघायचं का? नुसतं तिचं कौतुक करायचं का? नाही ना. आपण जेव्हा आठवायला हवं की आपल्याला जेव्हा अपयश आलेलं आहे तेव्हा, कारण अपयश ही गोष्ट अशी आहे, अपयश म्हणा किंवा फेल्युअर म्हणू शकतो, हे आपल्याला प्रत्येकाला एक एकदा तरी आयुष्यात आलेलंच असतं. आणि मग त्याच्यामुळे खचून जाण्यापेक्षा आपण त्याचा पॉझिटिव्हली विचार का नाही करत, असा प्रश्न मला पडला. जेमिमाची सगळी स्टोरी वाचली, अगदी तुम्ही पण वाचली असेल माझ्याबरोबर, की किती वेळा तिला बाहेर जायला लागलं संघाच्या, कसं अपयश आलं, किंवा आत्तासुद्धा वर्ल्ड कपमध्ये खेळत असताना तिला अँझायटीसारख्या मनाच्या आजाराचा सामना ती करत होती. सो किती तिने त्याच्यावरती कशी मात केली असेल. मग ही ताकद प्रत्येकात आहे ना. पण अपयश आल्यानंतर आपण जी एकदम शस्त्र गाळून देतो, ती तसं करून उपयोग नाही, हे तिच्या उदाहरणातनं आपल्याला शिकायला हवं. आणि त्याच गोष्टीकडे आज मला तुमचं लक्ष वेधायचं आहे की अपयश हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मग तो यशासारखा आपण स्वीकारायचा का नाही? अगदी थोडक्यात सांगायचं तर तो अपयश आलेला आहे म्हणजे माझ्यात काहीतरी इम्प्रूव्हमेंटची गरज आहे असं का नाही वाटून घ्यायचं? प्रत्येक वेळेला अपयश आलं म्हणजे खचूनच जायला हवं नाही ना. आता अपयश आल्यामुळे काय होतं बघा, तुम्हाला पटतंय की नाही सांगा. अपयश आल्यानंतर आपण सुरुवातीला अगदी भांबावून जाऊ, बावचळून जाऊ, दुःख वाटेल, सगळं होईल. पण नंतर जेव्हा आपण थोडंसं त्रयस्थ होऊन विचार करू तेव्हा लक्षात येईल की काय झालं, कुठे कमी पडलो, किंवा काय करायला हवंय, नवीन कुठलं टेक्निक शिकायला हवंय, किंवा नवीन काही माहिती हवी आहे का.
ह्याचा विचार आपण करतो. सतत जर तुम्हाला यश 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 मिळत गेलं तर ही जी सेल्फ इम्प्रूव्हमेंटची आपली ताकद आहे ती आपण वापरू का? आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल का? आणि जेव्हा अनेक अपयशातनं जाऊन यश मिळेल तेव्हा त्याची गोडी कशी असेल? खूप छान असेल. आणि सगळ्यात म्हणजे इतरांना प्रेरणा तुम्ही द्यालच. तुमच्या उदाहरणातनं अनेक जण शिकतील, आजूबाजूच्या अनेक लोकांना असं वाटेल की हो आपण पण असं करू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या मनामध्ये आदर मिळवतो. ती प्रेरणा आपल्याला मिळते की ठीक आहे, मला इतक्या वेळा अपयश आलंय, पण त्याच्यावरती मात करून जेव्हा आज मी यश मिळवलंय तेव्हा स्वतःच्याबद्दल स्वतःच्या मनात आदर वाढतो आणि त्याचं महत्त्व सगळ्यात जास्त आहे. जेवढा तुम्हाला स्वतःबद्दल सेल्फ रिस्पेक्ट वाटेल तेवढं तुमचं व्यक्तिमत्व अजून खुलत जातं. आणि म्हणून अपयश हे मुळामध्येच हरण्याकरता नाही आहे, त्याच्यामुळे कोलमडण्याकरता नाही आहे, त्याच्यामुळे खचून जाण्याकरता नाही आहे. तर कुठलंही अपयश हे आपल्या पुढच्या यशाची पायरी आहे. पटतंय की नाही? त्यामुळे मग असं अपयश तुम्हाला भूतकाळात येऊन गेलंय म्हणा, किंवा आत्ता तुमची मनस्थिती अशी आहे की तुम्ही एका मोठ्या अपयशाच्या काळामधनं जाताय, तर त्याच्याकरता नेहमीप्रमाणेच आम्ही एक meditation आणतोय. ह्या अपयशावर मात करण्याकरता लागणारी मानसिक ताकद येण्याकरता. त्यामुळे लक्ष ठेवा, Vrushali lele यूट्यूब चॅनलवरती ते रिलीज होईल तेव्हा ते ऐका कमीत कमी 21 वेळा. आणि खूप प्रमाणामध्ये जर तुम्हाला मन अगदी खचून गेलं असेल तर पुन्हा एकदा ते जे लांबवर यश आहे ना आपलं वाट बघणारं, त्याच्यापर्यंत पोहोचण्याकरता जी ताकद मिळवायची आहे ना, ते मिळेपर्यंत हे meditation तुम्ही ऐका, बघा तुम्हाला यश मिळतंय की नाही.